मित्रांनो, आता आपल्या गावाकडची सकाळ बघा किती सुंदर आहे. हे बघा, सकाळचे किती साडेसात वाजले. हे बघा आमची शेळी. हे आमची अशी घरं असतात गावाकडची, बघा किती सुंदर. हे आम्ही रात्री स्वयंपाक केलेला चुलीवरचा, ह्या घरामध्ये केला चुलीवरचा स्वयंपाक. खूप मस्त आहे आतमध्ये. आणि तिकडे समोर शेती आहे बघा, इकडे शेती आहे समोर, घरांच्या जवळच शेती आहे. आणि हा बघा आमच्या घराच्या जवळचा रस्ता जो मेन आहे, जवळ आहे आमच्या तो समोरचा.
कुठं शेतात?
हा यायचं.
आका येऊ देणार नाही मग, आवरा लवकर लवकर.
हे बघा फ्रेंड, आमचं रात्री बनवलेलं स्वयंपाक इथे बनवलेला आम्ही रात्री स्वयंपाक. ही चूल आमची, इथे गाडी आमची. आणि हे घर बघा किती सुंदर. इथे आमची शेळी आणि गाय राहते. हा.